बघा ना, तिकडचं दृश्यच बघू शकता तुम्ही यार, काय खतरनाक आहे. असा सीन मी कधी नाही बघितला माझ्या आयुष्यामध्ये. बघा खतरनाक सीन आहे रे. हा बघा मंडळी, आपण बरोबर प्रॉपर धनगर वॉटरफॉलच्या इथे आलोय आणि तिकडे काही आपल्याला माणसं दिसत आहेत. बघा इथे 3-4 जण दिसत आहेत आपल्याला. आणि याचा पाण्याचा फ्लो एवढा वाढलाय ना, काय सांगू शकत नाही. बघा पूर्ण इथपर्यंत. आणि जर आपल्याला जायचं झालं तर आपण हे क्रॉस करून जायला लागतं त्या बाजूने असं. तर आता इथे मी रिस्क नाही घेत आहे, आता हळूहळू वाढत जातोय. हे बघा, हे बघा फ्लो वाढला. आता जर तिकडचे लोक इकडे यायचं असेल ना, प्रॉब्लेम होणार त्यांना खूप, जे त्या साईडला गेलेत ते. हे बघा माझ्या पाठी बघा, आपण इथे आलेलो आहे आणि या बाजूला पूर्ण सगळं हे भरलंय आणि ते कोणच दिसत नाही, पण बाजूला काही लोक गेले त्या साईडला. आणि हा वॉटरफॉल आज मला आता खूपच जास्त इकडे फ्लो झालाय. बघा इथे तुम्ही बघू शकता पूर्ण overflow झालेला आहे एकदम. आणि पाण्याचा फ्लो वाढला तर आपल्याला ह्या बाजूला आहे ना खूप रिस्की, म्हणजे एकदम डेंजर आहे, वाहून पण जाऊ शकतो पाणी, आपल्याला घेऊन जाऊ शकतो, एवढा तर पाण्याचा फ्लो वाढलेला आहे इथे.
बघा मित्रांनो, तारेवरची कसरत बघा आता. या झाडाच्या पाठी एक माणूस आहे. वा आला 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 आला. हे असे टॉवर, त्याच्यावर बिचारा मेहनत करून आपला पोट भरतोय. ॲक्च्युली आम्ही चाललेलो आता धनगर वॉटरफॉलला, तर मी विचार केलेला पुढे जाऊनच व्हिडिओ बनवणार, पण रस्त्यात हे असं बघून थोडंसं थांबूशी वाटलं, कारण का म्हणजे पोटासाठी माणसाला काय काय करावं लागतं हे आता समोरच आपल्याला एक दिसतंय. जीव धोक्यात घालून आपलं पोट भरतोय तो. तर खरंच त्या लोकांसाठी पण एक सॅल्यूट केलं पाहिजे, जे लोक अशी एवढी मेहनत करतात. त्यासमोर प्रमोद आहे आणि प्रमोदचा भाऊ पण आहे सुदेश, हा पहिल्यांदा आला आमच्याबरोबर. तर पाण्यात खास करून प्रमोद आज पाण्यात उतरणार आहे. तर ठीक आहे, आता आपण डायरेक्ट वॉटरफॉलच्या इथे जाऊया आणि तिकडनं आपण व्हिडिओ सुरुवात करू.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rohittambe 11. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत बदलापूरमध्ये परत एकदा, आणि आज आपण बदलापूर मधला धनगर waterfall एक्सप्लोअर करणार आहे. तर आता आपण या ठिकाणी आलो आहोत आणि इथे थोडं बघा, इथे काम चालू आहे रोडचं.
आणि पुढे टनल आहे, त्या टनलच्या आधीच आपल्याला गाडी आधीच पार्क करावी लागते, कारण का तिकडे आतमध्ये जायला देत नाही कोणाला. तर आता सध्या आम्ही इथे येऊन गाडी पार्क केली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. पण इथे आल्यावर बघा हा पावसाचा परत इकडचा चालू झालाय सीन आणि एकदम जोरदार पाऊस चालू झालाय. पूर्ण भिजली ते एक साईड पूर्ण भिजली बघा. दाखवतो प्रमोदला पण. हा प्रमोद हात दाखव. प्रमोद आणि प्रमोदचा भाऊ पण आलाय तिकडे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि काय छत्रीने परत जसं मागच्या वेळी झालं तसंच आता शूट करायचंच आहे, पण यावेळी मला फुल डाऊट आहे आपला काय ड्रोन उडणार नाही. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि मी तिकडच्या स्थानिक लोकांना विचारलं की आतमध्ये जायचा रस्ता कसा आहे, तर ते बोलले एकदम वॉकिंग आहे, 5-10 मिनिटात तुम्ही पोहोचाल, 5 मिनिटातच पोहोचाल. तर आणि पाण्याचा फ्लो खूप वाढलेला आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. चला बघा पाऊस बघा, काय म्हणशील पावसाला, लय जोरदार पाऊस चालू झालाय. आता या पावसातून आम्हाला जायचंय. बघा काय दिसत पण नाहीये. आणि बघा इथे आम्ही अशी गाडी पार्क केली आहे, तुम्ही पण येत असाल तर तिकडेच गाडी पार्क करा या ठिकाणी. आणि इकडनं असा आतमध्ये जायचा रस्ता आहे, तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा आता इकडनं असं आपल्याला जायचंय. तर ह्या इथून आतमध्ये गेल्यावर आपल्याला हार्डली 3-4 मिनिट 2-3 मिनिटावरच वॉटरफॉल दिसतोय, कारण काय वरूनच आपल्याला इकडनंच बघितलं तेव्हाच वॉटरफॉल दिसत होता. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं. आणि पाण्याचा फ्लो बघा केवढा वाढलाय बघा, बघू शकता. तर जास्त वेळ थांब नाही, ते रिस्की आहे, आपण लगेच निघूया. हे बघा असं आपण चाललोय एकदम. असा अनुभव कधी घेतलाय प्रमोद तू मुंबईमध्ये तरी घेतलाय का? हे बघा एवढीशा गॅप मधून असं अजून जाऊया आपण. चायला भीती वाटायला लागली रे, एकदम जवळ आलो वॉटरफॉलच्या आहे बघा. म्हणजे असं जोरात अजून 1-2 तास पाऊस पडले तर सगळं वाहून जाईल. हे पाण्याचा फ्लो बघ, आईला लय डेंजर आहे रे, थरारक आहे एकदम थरारक. मी कधी नाही बघितलं माझ्या आयुष्यामध्ये. बघा मी बॅक कॅमेराने दाखवतो. पब्लिक पण आहे, 1-2 जण दिसतात. शपथ काय डेंजर आहे यार, काय खतरनाक सीन आहे रे. हा बघा मंडळी, आपण बरोबर प्रॉपर धनगर वॉटरफॉलच्या इथे आलोय आणि तिकडे काही आपल्याला माणसं दिसत आहेत. बघा इथे 3-4 जण दिसत आहेत आपल्याला.
आणि याचा पाण्याचा फ्लो एवढा वाढलाय ना काय सांगू शकत नाही बघा, पूर्ण इथपर्यंत. आणि जर आपल्याला जायचं झालं तर आपण हे क्रॉस करून जायला लागतं त्या बाजूने असं. तर आता इथे मी रिस्क नाही घेत आहे. हे बघा इथे तेवढं पाणी बघा, आणि कधी पण वरचा फ्लो वाढला आणि जर तुम्ही त्या बाजूला जर गेलात ना तर तुम्ही 100% अडकू शकता, 100% अडकणार हा. त्या बाजूला जर हे क्रॉस करून गेलात आणि पाण्याचा फ्लो जर हा वाढला अचानक तर तुम्हाला इथे परत ह्या बाजूला येता येणार पण नाही. आणि तुम्ही बघितलं असेल या महिन्यामध्येच 2-3 इन्सिडेंट घडले या वर्षामध्ये लोणावळ्याचा, ते असंच घडलेलं. हा पाण्याचा फ्लो कधी पण वाढतो एकदम अचानकपणे. तर ठीक आहे, थोडं आपण इकडे थांबूया, पाऊस जाण्याची वाट बघूया. त्याचं नाव आहे धनगर waterfall आणि हा प्रॉपर बदलापूरमध्ये येतो. आणि जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर बदलापूर स्टेशनवर तुम्हाला ऑटो पण भेटेल. साधारण रिक्षाने तुम्हाला 15-20 मिनिटात जातील इकडे यायला. आणि जे कोंडेश्वरला लागूनच हा वॉटरफॉल आहे या साईडला, कोंडेश्वरला येताना तोच रूट आहे. तर आता इकडे पाण्याचा फ्लो बघू शकता बघा, खूप जास्त वाढला एकदम. तर थोडं पाणी जाण्याची वाट, पाऊस जाण्याची वाट बघूया मेन म्हणजे आपण. मग आपण थोडासा सिनेमॅटिक सीन देऊया आणि इकडनं निघूया. बघा दादा प्रमोदची जरा मजा घेऊया आपण. तो लास्ट टाइम आलेला पण पाण्यात पोहायला नव्हता गेलेला. आज विचार आहे पोहायला जाणार आहे का. तर तू लास्ट टाइम पाण्यात आलेला नव्हता, इकडे चिरमादेवीला आला नव्हता कपडे घेऊन, आणि आज तू काय तयारीमध्ये आलेला? कपडे पूर्ण घेऊन आला तो बॅगेत, बघा ते दाखव, बॅगेत कपडे घेऊन आला. दोघं भाऊ कपडे घेऊन आले.
पाणी गडूळ होतंय.
गडूळ म्हणजे डेंजर आहे, एकदम डेंजर आहे.
लोणावळ्याचे ते आपण बघितलं असेल ते की फॅमिली पूर्ण वाहून गेली आणि आपल्याला म्हणजे पाण्याचा अंदाज येत नाही. तर आपण आता एवढं रिस्क घेणार नाही, आपल्याला पोहता वगैरे तर तरी पण आपण त्या रिस्क नाही घेणार आहे. तर बघूया तर, आणि तुम्ही सुद्धा अशी रिस्क घेऊ नका, मित्रांसोबत या.
हा बघितलं, आता हळूहळू वाढत जातोय. हे बघा तिकडे बघा ना, तिकडचं दृश्यच बघू शकता तुम्ही यार, काय खतरनाक आहे. हे बघा फ्लो वाढला. आता जर तिकडचे लोक इकडे यायचं असेल ना, प्रॉब्लेम होणार त्यांना खूप, जे त्या साईडला गेलेत ते. ते बघा तिकडे पब्लिक दिसते आपल्याला, थांबले जाता. आणि तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्या पाठी बघा, आपण इथे आलेलो आहे आणि या बाजूला पूर्ण सगळं हे भरलंय आणि ते कोणीच दिसत नाही, पण आपण काय आतमध्ये जात नाही, कारण का त्या बाजूला काही लोक गेले त्या साईडला. आणि हा वॉटरफॉल आज मला वाटतं खूपच जास्त इकडे फ्लो झालाय बघा, इथे तुम्ही बघू शकता पूर्ण overflow झालेला आहे एकदम आणि एकदम खतरनाक आहे. कोण जर तुम्ही पण फॅमिली बरोबर येत असाल ना तर अजिबात त्या साईडला क्रॉस करून जाण्यात काय अर्थ नाहीये. जर तुम्हाला बघायचंय तर ह्या साईडूनच बघा, कारण का जिकडनं आपण आलो त्या बाजूला जाऊन त्या साईडचा बघण्यापेक्षा या साईडून इकडे बघा, इकडे काय सुरक्षित आहे, इथे काय एवढं पाणी या साईडला येत नाहीये. आणि जरी आलं तरी पण आपल्याला कळणार, कारण का इकडे दगडी आहेत. पण त्या बाजूला जाणं आणि मग तिकडनं परत पाण्याचा फ्लो वाढला तर आपल्याला ह्या बाजूला आहे ना खूप रिस्की, म्हणजे एकदम डेंजर आहे, वाहून पण जाऊ शकतो पाणी, आपल्याला घेऊन जाऊ शकतो, एवढाच पाण्याचा फ्लो वाढलेला आहे इथे. तर आता हा वॉटरफॉल एकदम खतरनाक आहे, धनगर खतरनाक वॉटरफॉल असं पण मी म्हणेन, कारण का खूप डेंजर असा भयानक सीन मी नाही बघितलाय कधी की पाणी असं खवळल्यावर एवढं डेंजर होतंय. हे मी आतापर्यंत व्हिडिओ मध्येच बघितलेलं, पण आज प्रत्यक्षात बघतोय की असा डेंजर अनुभव. ऍक्च्युली मी इथे सिनेमॅटिक शूट घ्यायला आलेलो, थोडासा ड्रोन शॉट घेणार होतो आणि आम्ही निघणार होतो, जास्त काय आम्ही करणार होतो, पण आपल्या धबधब्याचा रौद्ररूप बघितल्यानंतर आता आम्ही इकडनं परतीचा प्रवास करतोय. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर प्लीज प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, आतमध्ये पाण्यात जाऊ नका, लांबूनच बघा. आणि पाण्याचा एकदम कमी फ्लो असेल, पाणी नसेल तर ठीक आहे, पण अशा ह्याच्यामध्ये अजिबात पाण्यात उतरू नका. आणि आलात तर असे घाण करू नका, निसर्गाची विल्हेवाट लावू नका, कारण का हे निसर्ग खूप सुंदर आहे, ते बघा आणि त्याचा आनंद घ्या. तर निसर्गाशी खेळू नका जास्त करून, मग हे असं काही ना काही दृश्य आपल्याला बघायला भेटतं. तर मित्रांनो, आता आपण इकडनं निघूया. बघितलेला हा असा धबधबा आपण, म्हणजे मी अजून तरी पण एवढा डेंजर धबधबा असा एवढा जवळून अनुभव घेतला नव्हता, तर आज खूप जवळून अनुभव घेतलेला आपण. आणि आपण थोडासा पाण्यात उतरणार होतो, पण हे माहिती नव्हतं हा एवढा डेंजर असेल करून, तर आपण पाण्यात नाही उतरत. आणि आता इकडनं आपण निघूया. या धबधब्याचं नाव आहे धनगर धबधबा, हा बरोबर बदलापूरमध्ये येतो. तर ठीक आहे मंडळी, आता आपण काय जास्त वेळ न थांबता इकडनं निघूया. आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेल आयकन आहे त्याच्यात टिक करा, म्हणजे माझी कधी पण नवीन व्हिडिओ येईल तर तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशन येईल. तर आता आपण इकडनं निघूया. जय हिंद.